सध्या कोपरगाव ते सावळी विहीर फाटा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी चे कॉन्क्रिटी करण्याचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामासाठी परिसरातील शेतकऱ्यांची जमीन शासनाने अधिग्रहित केली असून त्याचा योग्य तो मोबदला दिला जात नसल्याने तसेच रस्त्याच्या कामासंदर्भात विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांसह पुणतंबा फाटा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे शनिवारी उपोषणाचा दुसरा दिवस होता मात्र दुपारपर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने उपोषणकर्त्यांची भेट घेतली नाही आणि त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या नाही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशी भूमिका शिवाजी कवडे व त्यांच्या सहकारी उपोषणकर्त्यांनी घेतली आहे <laughs> <laughs> सामाजिक कार्यकर्ता शिवाजी पोपरराव कवडे दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून हा राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जीचं च चालू आहे तर या रोडचं कामकाज चा, कामकाज चालू असताना जे रुंदीकरण चालू आहे त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेती केलेल्या आहे येणे प्लॉट गेलेले आहे त्यांना शासनाच्या नियमानुसार कोणत्याही प्रकारे मोबदला दिला नाही किंवा आतापर्यंत कोणतीही रक्कम त्यांची जमा केली नाही आणि दोन नंबरचा जो मुद्दा आहे पूर्ण मग सोपवले आणि वेटनाका या ठिकाणी हे जे डक्स काढून ठेवलेले हे डक्स डक्स काढले म्हणजे हे अपघाताचे ठिकाण झालेले त्यांना आम्ही वेळोवेळी सूचना केली का बाबा हे पिल्लर टाईप उड्डाणपूल तयार करा का जेणेकरून या डक्सला भिंती आहे ज्या टायमाला गाडी क्रॉसिंग होणार आहे न दक्षिणेकडून माणूस उत्तरेकडे जाणार आहे त्याचा तिथे अपघात होणार आहे अपघाताचं ठिकाण तयार होणार आहे आतापर्यंत या ठिकाणी अनेक लोकांचे बळी गेलेले आहे या ठिकाणचे जे रस्ते जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी आतापर्यंत इथं खड्डेच खड्डे रस्त्याचं कामही केलेलं नाही काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहे गोदावरी नदीवरून तर त्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन क्रॉसिंगसाठी तिथे नळ्या नाही डक्स नाही त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मोबदला पण दिला नाही म्हणजे एकदम असं काहीतरी धरून या शेतकऱ्यांना वेटी धरण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे त्याच्यानंतर हा हा खरा पूल साईबाबा कॉर्नर या ठिकाणी पाहिजे होता तिथं शाळा महाविद्यालय कारखाना आहे औद्योगिक वसाहत आहे या ठिकाणी कोपरगाव शहराची वर्दळ आहे त्या ठिकाणी कंटिन्यू रोज एक एक दोन दोन अपघात होतात परंतु तिथं न घेता त्यांनी या ठिकाणी घेतला केवळ एक जनतेला त्याला वेटी धरण्याचं कामगिरी चालू आहे आणि आमच्याकडे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यामुळे आम्ही एक सामाजिक कार्याच्या नात्याने या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे साईट गाठरचं सा काम पण आज आहे त्या ठिकाणी पण साइट गाठर नाही मी एक कापर्यंत आतापर्यंत वेटी धरण्याचं कामगिरी चालू आहे कोणाच्या बरोबर चालू आहे जनतेचा बारा आतापर्यंत किती बळी गेलेलं आहे म्हणून आम्ही काही शेतकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्यामुळे आम्ही त्यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी तीन जानेवारी पासून अमर उपोषण बसलो आहे आतापर्यंत शासनाचा प्रतिष्ठित कोणताही अधिकारी आला नाही किंवा लोकप्रतिनिधी करवी पण आमचं कोणी समाधान केलं नाही या मतदारसंघामध्ये जे चालू आहे ते एक वेगळ्या प्रतीचं कामगिरी चालू आहे आणि ते आमच्या मागण्या मा माग पूर्ण होऊपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही